नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण अशा विषयावर बोलायची इच्छा झाली का जे फार महत्त्वपूर्ण आहे. परभणीला झालेल्या घटनेचा तर आपण सर्वजण निषेध करतच आहोत, पण त्यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे का परभणीला अशी घटना का झाली? संविधानाप्रती बाबासाहेबांची विटंबना. तर ही करण्यामागचं कारण काय असेल? तर व्यवस्थाला बघायचं आहे का तुमचं संविधानाप्रती किती प्रेम आहे आणि कोणाचं प्रेम आहे. तर यापासून जी घटना घडली परभणीमध्ये, तर त्यामध्ये फक्त एकच जो समुदाय आहे ज्याला आपण बौद्ध म्हणूया, आणि त्यामध्ये थोडेफार जे संविधान मानणारे असतील ते थोडेफार आले असतील या आंदोलनामध्ये निषेध करण्यासाठी. तर यापासून मित्रांनो फक्त आपलं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये मोर्चे निघतात, आंदोलन होतात आणि मग त्यामध्ये काहीतरी मग घटना घडते आणि मग केसेस वगैरे तरुणाईवर लागतो, कुटुंबावर लागतात, नुकसान होते. यापासून जेव्हा आपण याची तुलना करतो, जेव्हा आपण निषेध करतो आणि त्यापासून जेव्हा ही घटना आपण त्या चुकीच्या घटनेला निषेध करण्यासाठी काहीतरी करतो आपण, तर त्यापासून आपलीच हानी झालेली आहे. तर मग अशा घटना झाल्यानंतर करायचं काय? हातावर हात देऊन बसून राहायचं, चुप राहायचं, करायचं काय? तर बघा मित्रांनो, व्यवस्था आपली नाही, आपण व्यवस्थेमध्ये नाही, आपण ताकदवर कोण्या पद्धतीने आहोत? फक्त आपण ताकदवर आहोत हे कशाच्या बळावर?
तर आज व्यवस्था आपली नसल्यामुळे आज जो बुद्धिबळाचा खेळ आहे, आज जर योग्य निर्णय घेण्याची जी गरज आहे, काय करायला आवश्यक आहे, तर इथे भगवान बुद्धांचं एक वाक्य फार महत्त्वाचं आहे. भगवान बुद्धांचं एक वाक्य फार महत्त्वाचं आहे, ते मला आज आठवलं. नहीं वेरे न वेराणी सम्मंतीध कुदाचन अवेरेनच सम्मंती एस धम्मो सनंतन. बघा, आपण जेव्हा आंदोलन करतो, आंदोलन केल्यानंतर आपण इतरांचा द्वेष करतो, राग करतो, त्यापासून त्यांचा आपण निषेध करतो का फक्त बा आम्हीच बाहेर निघतो, इतर इतर लोक संविधानाप्रती तेवढे तळमळीने बाहेर निघत नाही, फक्त आरक्षण घेतात, सवलती घेतात. आणि यापासून काही लोकांना ते पटतं, पण काही लोकांना त्याच्यापासून मग आपल्यापासून दुरावतात, दूर होतात. आणि मग एक फळी वेगळी तयार होते आणि दुसऱ्या फळ्या वेगळ्या तयार होतात. हेच हेच त्याला करायचं आहे. कोणाला? ज्याला संविधान आवडत नाही, जे संविधानाचा राग करतात, द्वेष करतात, ज्यांना संपूर्ण व्यवस्था आपल्या हाती घ्यायची आहे, ज्यांना संपूर्ण देश काबीज करायचा आहे, वर्णवादी व्यवस्था लादायची आहे, मनुस्मृती स्थापित करायची आहे, त्यांना हेच करायचं आहे जे तुम्ही आज करता. मग इथं तत्वज्ञान काय म्हणते? आजचा जो काळ आहे, आजची जी व्यवस्था आहे, आजचं जे वातावरण आहे, आज काय करण्याची गरज आहे? धम्म बडा बलवान, धम्म ही संविधान है. तर धम्म म्हणतो, संविधान काय म्हणते आज? नहीं वेरे न वेराणी सम्मंतीध कुदाचन अवेरेनच सम्मंती एस धम्मो सनंतनो. वैराने वैर शमत नाही, आपण जर वेर वैर केला, वैराने इतरांचा जर आपण वैर केला, त्यांना जर आपण काहीतरी निंदा केली, त्यांना आपण काहीतरी बोललो, तर वैराने वैर शमत नाही, मैत्रीने. आता त्यांच्या मनामध्ये संविधानाप्रती इतकं प्रेम का नाही याच्यावर जर चिंतन केलं तर त्याच्यावर काम करण्याची गरज आहे, अज्ञान दूर करण्याची गरज आहे, एकत्र येऊन बारकाईने माणसं जोडण्याची गरज आहे. तुम्हाला काम करावं लागेल, जनजागृती करावी लागेल. ह्या सगळ्या ज्या घटना घडतात ह्या अधम्मामुळे घडतात. धम्म रुजलेला नाही तर त्यांना जो त्यांना संविधानाप्रती आपुलकी तयार होईल अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आपल्याला नियोजन करावं लागेल. व्यवस्था करणार का असं तुम्हाला वाटतं? व्यवस्था नाही करणार. या संविधानाप्रती प्रेम निर्माण करण्याची जबाबदारी जी व्यवस्थेमध्ये असतात त्यांची आहे. नर्सरीपासून तर पहिल्या वर्गापासून ते सुरुवातीच्या शिक्षण पूर्ण होईपर्यंत, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन इथपर्यंत या संविधानाप्रती प्रेम निर्माण करणारे तत्त्वज्ञान विषय त्या पुस्तकामध्ये असायला पाहिजे, पण नाही आहे. शाळा कॉलेजमध्ये कुठले कुठले कार्यक्रम चालतात आपण सर्वांना माहिती आहे, पण जे सर्वात मोठे कार्यक्रम राबवायला पाहिजे संविधानाप्रती, ज्याच्यावर देश चालतो, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ज्या संविधानामुळे निर्माण होते, त्या संविधानाप्रती कार्यक्रमच नाही, त्याच्यावर डिबेट नाही, त्याच्यावर चर्चा नाही. फक्त संविधानाचं द्वेष प्रेरण्यामध्ये, संविधानाचं द्वेष पेरण्यामध्ये ते लोक यशस्वी होत आहे. मग आता हारायचं आहे का जिंकायचं आहे? भगवान बुद्ध आणि त्यांचे अनुयायी त्यांचं कार्य करणारे सगळे लोक, आजपर्यंतचा इतिहास आहे, ते जिंकलेले आहेत, लढलेले आहेत. आजची लढाई ही बंदुकीची, तलवारीची नसून ही बुद्धिबळाची लढाई आहे. आणि या बुद्धिबळाच्या लढाईमध्ये आपल्याला बुद्धीच्या बळावरच लढावं लागेल. समाजामधला जो अभ्यासक वर्ग आहे यांनी भगवान बुद्धाच्या या लाईनवर काम करण्याची गरज आहे. या लाईनवर काम करण्याची गरज आहे. नहीं वेरेन वेरानी सम्मंतीध कुदाचन अवेरेनच सम्मंती एस धम्मो सनंतनो. मैत्री करा, मैत्री वाढवा, जास्तीत जास्त मैत्री वाढवण्याची गरज आहे, मैत्री करण्याची गरज आहे. त्यांना संविधानाप्रती जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे. संविधानाचे विषय, संविधानातल्या सोप्या सोप्या बाबी, संविधानाचा जो सार आहे हे शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये कसा येईल आणि दैनंदिन शिक्षणामध्ये मुलांना संविधान कसं शिकवल्या जाईल याची मागणी करा. याच्यावर काम करण्याची गरज आहे. जास्तीत जास्त प्रमाणात याच्यावर काम करण्याची गरज आहे. आपण आता हे आता वर्ष संपत येत आहे, नवीन वर्ष लागत आहे आणि पुन्हा मग आपली जी तरुण पिढी, सर्व समुदाय बाबासाहेबांच्या जयंतीची तयारी करतो. मग संपूर्ण देशामध्ये माझं असं ऐकण्यात आलेलं आहे, अडीच हजार करोड, तीन हजार करोड असा पैसा आपण बाबासाहेबांच्या जयंतीला खर्च करतो. खरंच बाबासाहेबांची जयंती अशीच असते का?
पहा, मी जर ही या बाबीकडून इकडं जर मी बोलत आहे तर यामध्ये महत्त्वपूर्ण बाब आहे, ही आपल्याला समजून घ्यावी लागेल. बाबासाहेबांनीच संविधान रक्षण कसं करायचं याचं तत्त्वज्ञान अगोदरच बाबासाहेबांनी तयार करून गेलेत. त्याच्यावर आपण कामच करत नाही. आतापर्यंत जर आपण त्याच्यावर काम जर केलं असतं प्रोसेसनं व्यवस्थित, तर आज तुम्हाला परभणीमध्ये असं आंदोलन करण्याची गरज भासली नसती. तुम्ही स्वतः व्यवस्थेमध्ये असते, तुम्ही संसदेमध्ये असते, कार्यपालिकामध्ये असते, न्यायपालिकामध्ये असते आणि मीडियामध्ये असते. संपूर्ण मीडिया तुमच्या हातीमध्ये असतं, आज तुमच्या हाती असतं, आपल्या हाती असता. तर आता सध्या तर नाही आहे. मग आज आपण सर्वांनी बाबासाहेबांच्या जयंती निमित्तानं असा संकल्प केला पाहिजे की आम्हाला या चार व्यवस्थेमध्ये जायचं आहे. या चार व्यवस्थेमध्ये जाण्यासाठी बाबासाहेबांनी जो मार्ग सांगितला, बाबासाहेबांनी ज्या मातृसंघटना तयार केल्या त्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा, the Buddhist Society of India, यामध्ये जे तीन महत्त्वपूर्ण बाबासाहेबांचे उद्देश होते, तसे अनेक आहेत. तीन सर्वात महत्त्वपूर्ण उद्देश होते तीन. तर हा जो बाबासाहेबांचा जो जयंतीचा पैसा आहे, खरी जयंती कशी असावी बाबासाहेबांची? बाबासाहेब जर असते तर त्यांनी काय सांगितलं असतं? तर बाबासाहेब जर असते त्यांनी सांगितलं असतं का माझ्या उद्देशावर कार्य करा. तर बाबासाहेबांचे तीन उद्देश म्हणजे खरी जयंती पूर्ण करणे म्हणजे बाबासाहेबांचे तीन उद्देश पूर्ण करणे म्हणजे खरी जयंती. त्यामध्ये संपूर्ण समाजाचा उद्धार आहे. आणि तुम्ही या चार स्तंभावर त्या तीन उद्देश पूर्ण केल्यानंतर जाऊ शकता. बघा, हे बाबासाहेबांनी करून ठेवलेलं आहे. तीन उद्देश पूर्ण केले की तुम्ही ह्या चार व्यवस्थेमध्ये जाऊ शकता पूर्णपणे. संसद, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया. जेव्हा तुम्ही या चार व्यवस्थेमध्ये गेलात आणि अशी जर घटना घडली विटंबनेसारखी संविधानाप्रती, पुतळ्यांप्रती, बाबासाहेबांच्या विटंबनेप्रती किंवा शिवाजी महाराज, महात्मा फुले, कुठलेही महापुरुष, संत महापुरुष असो, अशी जर घटना घडली तर तुम्ही व्यवस्थेमध्ये असल्यानंतर तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता. इतकी पॉवर तुमच्यामध्ये असते. पण आज आपण नाही आहोत व्यवस्थेमध्ये. ही चारही व्यवस्था तुम्हाला पूर्णपणे हाती तुम्ही घेऊ शकता, इतकी ताकद तुमच्यामध्ये आहे. तुमच्यामध्ये म्हणजे त्या तीन व्यवस्थेमध्ये जर तुम्ही असलात तर ती ताकद निर्माण होते. बाबासाहेबांनी हे जे तीन उद्देश सर्वात महत्त्वाचे सांगितलेले आहेत, या तीन उद्देशामध्ये जर तुम्ही असलात तर तुम्ही ह्या चार व्यवस्थेमध्ये जाऊ शकता. चार व्यवस्थेमध्ये तुम्ही जाता हे शंभर टक्के खरं आहे. तर या तीन व्यवस्थेवर तुमचं कार्य झालं पाहिजे. आणि हा जो जयंतीचा पैसा आहे, नाही पूर्ण बाबा पण अर्धा, जर आपण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं जर तीन हजार करोड जर खर्च करत असू, त्यामधले पंधराशे कोटी जर तुम्ही ह्या तीन उद्देशावर खर्च केले तर तुम्ही ह्या चार व्यवस्थेमध्ये जाता, इतकी ताकद तुमच्यामध्ये असते. तर पहिला उद्देश बाबासाहेबांचा, आपल्या शाळा महाविद्यालय असल्या पाहिजे. संपूर्ण देशामध्ये शाळा महाविद्यालय यामध्ये तुम्ही आपल्या संविधानाच्या विचारधारेप्रमाणे तुम्ही त्याच्यावर अभ्यासक्रम सुरू करू शकता, तसे विद्यार्थी तुम्ही घडवू शकता. तर शाळा महाविद्यालय आपल्या असल्या पाहिजे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे कर्मकांडाचे कार्यक्रम राबवू शकत नाही, कारण शाळा आपली आहे, महाविद्यालय आपलं आहे. तर तुम्ही महापुरुषांची विचारधारा त्या शाळा महाविद्यालयाच्या माध्यमातून पेरू शकता. अशा विचारधारेची पिढी, संविधानप्रेमी पिढी तुम्ही O B C, S C, S T आणि इतर तुम्ही निर्माण करू शकता, जर तुमची शाळा महाविद्यालय असतील तर. आजपर्यंत संपूर्ण देशभरामध्ये तुमच्या भारतीय बुद्ध महासभेच्या अंतर्गत ज्या काही इतर संस्था असतात, मग समाज बांधवांच्या किंवा बहुजनांच्या म्हणा, तर त्या भारतीय बुद्ध महासभेच्या अंतर्गत असायला पाहिजे होत्या संपूर्ण देशभरामध्ये. जर ह्या असत्या तर इथून शिकून गेलेला विद्यार्थी हा व्यवस्थेमध्ये असता, संसदेमध्ये असता, कार्यपालिकामध्ये असता, न्यायपालिकामध्ये असता आणि मीडियामध्ये असता. तुम्ही व्यवस्थेमध्ये असते, पण तुमची शाळा नाही, महाविद्यालय नाही असतील तर मग किती टक्केमध्ये आहे, त्याचं प्रमाण कमी आहे. आणि त्यामध्ये खरंच संविधानाच्या अनुसरून कार्यक्रम राबवल्या जात आहेत का? राबवल्या जात आहे तर किती टक्के, किती प्रमाणात?
का वर्णवादी व्यवस्थेचा तुमच्यावर पगडा आहे? याच्यावरही आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. असेल नसेल आपणच ठरवा. बाबासाहेबांचा दुसरा उद्देश होता का आपल्या संपूर्ण देशभरामध्ये बँक्स असल्या पाहिजे. आज बँक्स आपल्या जेव्हा आपले विद्यार्थी त्या शाळा महाविद्यालयामधून तयार होऊन त्यांनी आपल्या बँके समा सम सांभाळल्या असत्या, त्यांनी आपली बँक सांभाळली असती, संपूर्ण देशभरामध्ये महापुरुषांच्या नावाने बँक निर्माण झाल्या असत्या या पैशामध्ये. ही खरी जयंती बाबासाहेबांची. आणि त्यामध्ये समाजाची सगळी जी बेरोजगारी आहे संपून गेली असती. आपलेच मुलं मास्तर, प्रिन्सिपल, आपलेच बहुजनांचे मुलं बँकमध्ये मॅनेजर, कर्मचारी विविध पदांवर असते, तुम्ही व्यवस्थेमध्ये असते. तिसरा उद्देश बाबासाहेबांचा, आपले दवाखाने असले पाहिजे. आपल्या बहुजनांमध्ये जर कोणीही बिमार पडलं तर आपल्या दवाखान्यामध्ये त्यांचा इलाज झाला असता. आपले मुलं डॉक्टर असते, आपल्या मुली डॉक्टर असत्या, तुम्ही व्यवस्थेमध्ये असते. पण आपले बँकही असतील तर किती प्रमाणात? त्याचं प्रमाण कमी आहे. आपले दवाखाने असतील किती प्रमाणात? त्याचं प्रमाण कमी आहे. तुमची हे जोड व्यवस्थेशी असली पाहिजे. तर सर्वात अगोदर तुम्हाला एका उद्देशावर काम करण्याची फार आवश्यक आहे. पहिल्या, तुमच्या शाळा महाविद्यालय संपूर्ण देशभरामध्ये निर्माण करा. हा जो जयंतीचा पैसा आहे, अर्धा अर्ध्या पैशावर जयंती साजरी करा, अर्धा पैसा कमीत कमी उद्देशावर पूर्ण करा. आता हे कोण करू शकते? ही करायला पाहिजे ज्यांचं समाज ऐकतो, जे मोठे मोठे अधिकारी झालेले आहेत, मोठे मोठे व्यक्तिमत्व आहेत, त्यांनी समाजातले तालुक्या लेवलवर, जिल्हा लेवलवर काही लोक एकत्र करून एक अमाऊंट निर्माण करून शाळा महाविद्यालय तयार करा. त्यामध्ये गरजू मुलं मुली शिकवा. अशा प्रकारे जर आपण संपूर्ण देशभरामध्ये जर ही व्यवस्था निर्माण केली आणि त्यावर जर आपण चाललो व्यवस्थित तर जास्त काळ लागणार नाही. फार कमी वेळामध्ये तुम्ही तुमच्या विचारधारेची पिढी निर्माण करू शकता.
तर बाबासाहेबांची ही जी मातृसंघटन होतं भारतीय बुद्ध महासभा, याच्या अंतर्गत ह्या सगळ्या बाबी निर्माण आजपर्यंत व्हायला पाहिजे होत्या. आजही तीच करण्याची गरज आहे. सगळं आपलंच आहे, आपण आपलेच आहोत. म्हणून हा अहंकार बाजूला ठेवून नहीं वेरेन वेराणी सम्मंतीध कुदाचन अवेरेनच सम्मंती एस धम्मो सनंतनो. म्हणून वैराने वैर शमत नाही, अवैरानेच वैर शमते. मैत्री करा, सर्वांशी मैत्री करा, बंधुत्व निर्माण करा, प्रेम वाढवा, शांती, मैत्री, करुणा, मुदिता, आनंद वाढवा आणि बाबासाहेबांचा उद्देश पूर्ण करा. या तीन उद्देशाला पूर्ण करा. सर्वात अगोदर शाळा महाविद्यालयावर कार्य करा, स्वतंत्र कार्य करा. पण हे स्वतंत्र कार्य तुमचं तेव्हाच होऊ शकते जेव्हा मातृसंघटन अशी जुडून तुम्ही ते कार्य करा आणि त्या विचारधारेची पिढी तुम्ही निर्माण करा. त्याला सपोर्टिंग रोल बाबासाहेबांचं मातृसंघटन समता सैनिक दल होतं, हे तुम्हाला प्रोटेक्ट कळेल. त्यामधले शिकला सवरला वर्ग हा समता सैनिक दलाशी कनेक्टिंग असला पाहिजे, जुडलेला असला पाहिजे. समता सैनिक दलाला एकत्र एक मुठीने येऊन कार्य करण्याची गरज आहे. बाबासाहेबांच्या रुलिंगप्रमाणे जर ते चाललं व्यवस्थित तर तुम्ही या चार स्तंभावर संसद, कार्यपालिका, न्यायपालिका, मीडिया हे चार स्तंभ तुमच्या हाती असेल तरच तुम्ही ताकदवर आहात. तेव्हाच बाबासाहेबांची खरी जयंती पूर्ण होईल जेव्हा तुम्ही या चार स्तंभावर असाल. तर चार स्तंभावर जाण्यासाठी या येणाऱ्या जयंतीला, आता जयंती येणार ना दोन हजार पंचवीस चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पंचवीसला असा संकल्प करा का आम्हाला चार स्तंभावर जाण्यासाठी कार्य करायचं आहे. संसद, कार्यपालिका, न्यायपालिका, मीडिया. आणि चार स्तंभावर जाण्याची पायरी आहे बाबासाहेबांचे उद्देश पूर्ण करणे. शाळा, महाविद्यालय, बँक, दवाखाना संपूर्ण देशभरामध्ये निर्माण करा. हे तुम्ही करू शकता. जे अधिकारी आहेत, श्रीमंत लोक आहेत, मोठे लोक आहेत, ज्यांच्या सांगण्याने पन्नास, शंभर, दोनशे, हजार लोक ऐकतात, त्यांनी हे करावं. माझ्या छोट्याशा या मताप्रमाणे कोणाच्या काही भावना दुखल्या असतील तर मी माफी मागतो. नमो बुद्धाय, जय भीम.